अनेक दिवसापासून रायगड जिल्ह्यात घटनेमागे घटना आपल्याला पाहायला मिळत आहे. अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. महाड तालुक्यातील नांगलवाडी येथे जुन्या वादातून एकाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. सदरची घटना नडगाव ग्रामपंचायत हद्दीतील शुभलाभ सोसायटी येथे घडली असून घटनास्थळी तात्काळ पोलीस प्रशासन दाखल झाले आहे. सविस्तर माहिती अशी की नारायण रामचंद्र साळुंके राहणार शिवथर तालुका महाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी व जखमी यांचा पिण्याचे पाणी यावरून यांचा जुना वाद सुरू झाला. यातच आरोपी याने शॉक्सपरचा पाईप डोक्यात घालून एकाला जीवे मारण्याचा ठार प्रयत्न केल्याची घटना दिनांक आठ एप्रिल रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास घडली आहे. चंद्रकांत तुकोबा कराडे रा तुळसण तालुका कराड जिल्हा सातारा असे आरोपीचे नाव असून संभाजी दिगंबर मोरे रा कडगाव तालुका अमरापूर जिल्हा सांगली असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. हे दोघेही सध्या महाड तालुक्यातील नांगलवाडी येथे शुभलाभ सोसायटी येथे राहत होते. किरकोळ वादातून दोघांमध्ये मोठं भांडण झालं. शेवटी भांडणाचं रूपांतर हाफ मर्डरमध्ये झालं. जखमी संभाजी मोरे यांना प्रथम महाड येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु डोक्यातील जखम गंभीर स्वरूपाची असल्या कारणाने अधिक उपचाराकरिता मुंबई येथे हलविण्यात आले आहे. संबंधित आरोपी विरोधात महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश गायकवाड या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. रायगड जिल्ह्यातील अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा JAGRUT MAHARASHTRA NEWS. Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.